Ambernath नगरपालिकेने यंदाच्या वर्षी कर वसुलीचा उच्चांक गाठलाय. गेल्या वर्षभरापासून कर वसुलीचे सॉफ्टवेअर बंद असल्याने अनेक अडचणींचा सामना करत पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तब्बल 92% कर वसुली केली आहे. Ambernath नगरपालिकेमध्ये पूर्वी ABM या कंपनीचा सॉफ्टवेअर वापरून कर वसुली केली जात होती. त्यामुळे या सॉफ्टवेअरच्या आधारावर जलद गतीने कर वसुली सहजरित्या करता येणं शक्य होतं. मात्र गेल्या वर्षी शासनाने या सॉफ्टवेअरला पर्यायी सॉफ्टवेअर उपलब्ध करून देत सर्व नगरपालिकांना IWBP हे सॉफ्टवेअर उपलब्ध करून दिलं आणि त्याच सॉफ्टवेअरच्या आधारावर कर वसुली करण्याचा सल्ला दिला. मात्र या नवीन यंत्रणेमध्ये अनेक त्रुटी असल्याने ती यंत्रणा पूर्णपणे बंद अवस्थेत होती. त्यामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हस्तलिखित पावतीच्या आधारे कर गोळा करून तब्बल 92% कर वसुलीचा उच्चांक गाठलाय. Ambernath नगरपालिका क्षेत्रातून नगरपालिकेला 47 कोटी 64 लाख रुपये कर स्वरूपात येणं अपेक्षित होतं. यंदाची झालेली करवसुली पाहता पालिकेने 44 कोटी 51 लाख रुपये कर स्वरूपात गोळा केलेत. शासनाचं सॉफ्टवेअर बंद असताना देखील पालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी कर वसुलीमध्ये कुठेही कमी न पडता जास्तीत जास्त कर वसुली केल्याने पालिकेला मोठा आर्थिक हातभार लागलाय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.